ट्रेलर आणि आयचर ट्रकचा भीषण अपघात. अपघातात दोन जण जागीच ठार तर 100 बकरींचा मृत्यू. यवतमाळ ते पांढरकवडा रोडवरील उमरी सायखेडा येथे मालवाहू आयशर ट्रक आणि ट्रेलरमध्ये भीषण अपघात झाला. या भीषण अपघातात आयचरमधील 100 बकरींचा मृत्यू झाला तर दोघेजण जागीच ठार झाले. अपघात होताच दोन्ही वाहनांचा चुराडा झाला. या अपघातात 3 जण गंभीररित्या जखमी आहे. सध्या त्यांना उपचारार्थ ग्रामीण रुग्णालयात दाखल करण्यात आले. अपघाताची माहिती मिळताच पांढरकवडा पोलीस ठाण्याचे पोलीस पथक घटनास्थळी रवाना झाले आहे. प्रतिनिधी News 24 aapki awaz.